ओल्या नारळाचे आपण बरेच पदार्थ करतो, त्यातीलच हा पदार्थ आहे ओल्या नारळाच्या गोड पुऱ्या. अगदी टम्म फुगलेल्या, बराच वेळ फुगलेल्या जशाच तशा राहतात आणि अगदी खायला खुसखुशीत होतात, अजिबातच तेलकट होत नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी एकदम सोपी आहे. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, त्याचा जो पाठीमागचा भाग असतो तो काढून घेतला आहे, म्हणजे खीस एकदम पांढरा शुभ्र होईल. तर पहिल्यांदा मी छोट्या भांड्यामध्ये खोबरं बारीक करून घेतलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होईल, अगदी मोठं मोठं नाही पाहिजे. तर त्यानंतर दुसऱ्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते खोबरं काढून घेतलं. जेवढं खोबरं होतं तितकाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे जवळपास एक वाटी खोबरं असेल तर एक वाटी गूळ घ्यायचा. गूळ किसून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित बारीक होतो. यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, ते मोठ्या परातीमध्ये काढायचं. आता त्यामध्ये मावेल इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घेऊन हे पीठ मळायचं नाही आहे, त्यामुळे यामध्ये जितकं पीठ म बसेल तितकंच पीठ घ्यायचं. थोडासा बारीक रवा घ्यायचा, अगदी दोन तीन चमचे होईल इतकाच. आणि गोडाचा पदार्थ आहे म्हणजे चिमूटभर मीठ आलंच. आता हे एकत्र करून व्यवस्थित असं मळून घेऊया. अगदी घट्टसर असं याची कणिक मळून घ्यायचे. वरून पाणी घालायची अजिबात गरज नाही. यामध्ये बसेल असं थोडं थोडं करून पीठ घालायचं आणि घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. यामध्ये अजिबात आपण तेलाचं मोहन घातलेलं नाही किंवा तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही. आता ही कणिक आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवायची आहे, कारण यामध्ये आपण थोडासा रवा घातलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित भिजला जाईल आणि पुऱ्या एकदम खुसखुशीत होतील. तर दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं आणि त्याचे गोल गोळे करून घ्यायचे. पुऱ्या लाटत असताना अगदी छोटे छोटे गोळे करून मग पुऱ्या लाटल्या तरीसुद्धा चालतील. मी एकच मोठा गोळा करून एकदम मोठी अशी चपाती लाटून घेणार आहे आणि त्याच्या मग पुऱ्या करून घेणार आहे, त्यामुळे अगदी एकसारख्या पुऱ्या तयार करता येतील. पीठ एकदम घट्ट मळायचं म्हणजे पुऱ्या अगदी टम्म फुगतात आणि बराच वेळ त्या खुसखुशीत राहतात. कणिक थोडी जरी सैल झाली तर पुऱ्या एकदम तेलकट होतील, त्यामुळे अजून थोडंसं पीठ घालून कणिक एकदम घट्ट मळून घ्यायची. तर दोन्ही बाजूनी एकसारखे होईल अशा पद्धतीने मी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. जितके शक्य तेवढी मोठी लाटून घ्यायची, वरून थोडीशी खसखस टाकायची, अजून एकदा लाटून घ्यायचं. त्याच्यानंतर कोणतंही भांडं घ्या आणि त्या आकाराने पुऱ्या काढून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या आकारामध्ये आपल्याला पुऱ्या करता येतील. आता ह्या पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं आहे. आता या पुऱ्या तळून घेऊया. आपण नॉर्मली जशा पुऱ्या भाजतो तशाच भाजून घ्यायच्या. तर मीडियम गॅसवरती अगदी खरपूस रंग येईपर्यंत या पुऱ्या भाजून घ्यायच्या. वरून थोडं थोडं तेल सोडायचं म्हणजे पुरी एकदम टम्म फुगते. तर अशाच पद्धतीने मीडियम गॅसवरती बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. या पुऱ्या दोन ते तीन दिवस सहज टिकतात, अजिबात खराब होत नाहीत, तेलकट तर अजिबात होत नाहीत आणि खायला तर एकदम पौष्टिक आहेत. आणखीन जास्त टिकावं असं वाटत असेल म्हणजे प्रवासात नेताना वगैरे तर त्यासाठी गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. त्या पुऱ्या सात ते आठ दिवस सहज टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तांदळाचं पीठ घालून केलेल्या पुऱ्यासुद्धा अशाच टम्म फुगतात आणि बराच काळ खुसखुशीत राहतात. पुऱ्या तळत असताना गॅस एकदम फास्ट करायचा नाही, नाहीतर वरून लगेचच करपतील आणि पुरी एकदम तेलकट होईल. पुरी थंड झाल्यावर सुद्धा पूर्णपणे मऊ पडते आणि मग जास्त तेलकट लागते, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर बघू शकता सगळ्या पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. जर अशा पद्धतीच्या तुम्हाला तेलात तळून पुऱ्या करायच्या नसतील तर याच पिठाचं अगदी पातळ असे पराठे लाटून तव्यावरती फक्त भाजून घेतले तरीसुद्धा खायला अतिशय खमंग लागतात. तर तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवू शकता. तर पुरी अजिबात तेलकट होत नाहीत, बराच वेळ खुसखुशीत राहतात, अगदी टम्म फुगतात. तर अशी ही एकदम सोपी रेसिपी होती. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.